काय आपली प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती मालमत्तेवरती दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा सरदार आहे, हीच त्यातून निष्पन्न झालं आहे. खरं तर अजितदादा पवार आपण ज्या वेळेस I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोन करून दम देण्याचं काम केलं, त्यांना रागवण्याचं काम केलं, त्यावेळेस तुम्हाला थोडी तरी तुमची बुद्धी जागी व्हायला पाहिजे होते. अहो, ज्या ठिकाणी अवैध मुरुम उपसा चालू होता त्या तुमच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडून रॉयल्टी भरलेली नव्हती, रॉयल्टी पावती नव्हती, त्यांनी अवैध मुरुम उपसा करत होते. मग अवैध चोरीचे काम रोखण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि त्या मॅडमने योग्य कारवाई करत असताना तुम्ही पदाचा गैरवापर करून त्यांना दम देण्याचं काम केलेलं आहे. अजित पवार साहेब, त्या ठिकाणी तुमच्या त्या बेवड्या पदाधिकाऱ्यांनी हातबट्टी संत्रा अंमली पदार्थ मारणाऱ्या त्या तुमच्या कार्यकर्त्यांना जी फोन लावून दिला ना, त्याची पहिली परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे होते. अहो, तो प्युअर बेवडा आहे, गांजा फुकतोय, चरस फुकतोय, तसे त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले ते. आणि त्याचं ऐकून तुम्ही जरी कारवाई थांबवत असाल तर माझी तुमच्याकडे मागणी आहे, त्या पदाधिकाऱ्यावर तीनशे दोनचे गुन्हे दाखल आहे, तीनशे सातचे गुन्हे दाखल आहे. त्यांना अंमली अंमली पदार्थ सेवन करत असताना व्हिडिओ व्हायरल झाले तर पहिले त्याच्यावर एन पी डी अंतर्गत कारवाई करा, मग तुम्हाला कुठेतरी बोलायला जागा राहील. अजित पवार साहेब, तुमचे बगल बच्चे म्हणतात की तुमचे ती मेटकरी आमदार, अहो त्याचे बाजार बाजार विचार मेटकरी तुमच्या घरात नेऊन ठेवा. अहो, तुम्हाला काय अक्कल आहे, काय कळतंय हो? तुम्ही त्या I P S मॅडमचे कागदपत्र चेक करायला निघालात. पहिले मेटकरी अजितदादा पवार यांचे कागदपत्र या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागितली, या देशाचे गृहमंत्री अमित शहानी मागितली. अहो, या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मागतोय, शेतकरी मागतोय. अजित पवार यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेल्या फायली कुठं त्या पहिलं जनतेसमोर ठेवा आणि मग वर तोंड घेऊन तुम्ही I P S मॅडमचे कागदपत्र मागा.
यापूर्वी देखील अ, माढ्यामध्येच अ, तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील अशा पद्धतीचं विधान केलेलं होतं की वाळू माफियांना सोडावं म्हणून.
बघा, ही जी भाजप आणि राष्ट्रवादी शिंद्याचं सरकार म्हणजे दोन नंबर अवैध व्यवसायाचा व्यवसाय करणाऱ्याची पाठराखण करणारं सरकार आहे. या माध्यमातून मला थेट आता थेट थेट अजित पवार तुम्हालाच विचारायचं आहे, तुम्हाला तुम्हाला तुम्ही जे स्वतःची पाठ थापून घेताना मी लई भारी लई भारी कायद्याच्या चाकुरीत राहून काम करता. अहो अजित पवार, आता तुमच्या पदाधिकाऱ्याला ज्यांनी कायद्याचा पदाचा गैरवापर केलाय त्याला कोणत्या टायरात घालून ठोकला पाहिजे हे आता तुम्ही सांगा पहिल्यांदा. अहो अजित पवार, त्या माढा करमाळ्यामध्ये अनेक तहसीलदारवर हल्ले केले, प्रांतावर हल्ले केले वाळू माफिया मुरुम माफियाने.
सर्कल तलाट्याला बेदम मारलं, पालथं पडोस्तोर, कपडे फाडोस्तोर, त्यावेळेस तुमचे पदाधिकारी तुम्ही काय झोपक काढत होता का? त्यावेळेस तुम्ही काय एस पीला आदेश केला नाही? त्यावेळेस का तुम्ही कलेक्टरला आदेश केला नाही? संबंधित दोन नंबर अवैध व्यवसाय करणाऱ्या वाळू माफिया असतील, मुरुम माफिया असतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यावेळेस काय दातकिळी बसली होती का? आणि या माध्यमातून शंभर टक्के सिद्ध झालेलं आहे की अजित पवार म्हणजे दोन नंबर अवैध धंद्याच्या पाठराखण करणारा मोरक्या आहे.
अ, खरं तर.